नमस्कार मित्रांनो, मी Dr Suraj Kundle आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत तो आहे तुमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पोटावरची चरबी, ज्याला सेंट्रल ओबेसिटी असं म्हणतात. आजकाल जर बघितलं तर सगळ्या भारतामध्ये आपल्याला एक गोष्ट दिसते जी आवर्जून बघायला मिळते, ती म्हणजे हात आणि पाय याच्यावरती फारशी चरबी वाढत नाही, पण पोटावरती मात्र चरबी वाढते आणि एखादा व्यक्ती दिसायला बारीक असतो पण पोट मात्र सुटतंय असं वाटत असतं. हा जो काही पोट सुटणं किंवा पोटावरची चरबी ही नक्की कमी कशी करायची याबद्दल आज आपण बोलणार आहोत. औषधं आणि ह्या गोष्टी खरं तर हे नंतर घेण्यासारखे आहेत ज्यावेळेस आपल्याला कंडिशन एक्स्ट्रीम असेल. परंतु जर आपण रोजची आहार, रोजचं जे काही खाणंपिणं आहे किंवा ज्याला आपण लाईफस्टाईल म्हणू त्याच्यात जर मॉडिफिकेशन केले तर मात्र येत्या पुढील एक महिन्यात तुम्ही नक्की तुमची पोटावरची चरबी कमी करू शकता. आता काय करायचं ते बघूया. मुळात चरबी वाढते का, तर आपल्या शरीरामध्ये जे काही आपण खात असतो ह्याचं एक तर ऊर्जेमध्ये रूपांतर केलं जातं आणि जर ती काही ऊर्जा खर्च झाली नाही तर तिचं चरबीमध्ये रूपांतर केलं जातं, म्हणजे साठवली जाते. मग आजकाल आपण बघतोय की दिवसभर बसून असणं ही गोष्ट असल्यामुळं जे काही आपण खातो ती ऊर्जा आपल्याला काय करावी लागते, नाईलाज असतो साठवावी लागते आणि मग ही साठलेली ऊर्जा आहे ती मात्र मग कुठेतरी पोटाच्या समोर येऊन बसते. जे लोक फार गोड खातात, विशेषतः साखर, साखरेचे पदार्थ, हे जे काही गोड खाणारे लोक आहेत ह्यांचे मात्र पोट खूप वाढलेलं बघायला मिळतं. आवर्जून गोड खाणारे लोक यांचं पोट नक्की वाढतं. आता हे कमी कसं करायचं, तर आपल्याला एक गोष्ट इथं समजून घ्यायला लागेल, हाय ग्लायसेमिक इंडेक्स. आता ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय, की ज्यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे जे डायरेक्ट ग्लुकोज आपल्या शरीराला पाहिजे असतं ऊर्जेच्या स्वरूपात, तर तुम्ही जे अन्न खाता ती साखर शरीरामध्ये त्याचं रूपांतर साखरेमध्ये होतं, ग्लुकोजमध्ये असतं आणि ती ग्लुकोज आपल्या शरीराला शोषण्यासाठी खूप चांगलं फायदेशीर राहतं आणि त्याचं रूपांतर परत मग ऊर्जेमध्ये आणि चरबीमध्ये होत असतं. मग तुम्ही जो काही पदार्थ खाताय तो जर हाय ग्लायसेमिक इंडेक्स असेल, म्हणजे त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असेल, तर ते मात्र तुमच्या शरीरात चरबी लगेच वाढवणार आहे. पूर्वीच्या काळी जर बघायला गेलो तर पूर्वी असं इझी डाएट मिळत नव्हतं किंवा सहज उपलब्ध अन्न असं नव्हतं. त्या लोकांना साखर तर बघायला सुद्धा नव्हती, त्यावेळेस गूळ असायचा आणि साखरेचे काही जे पदार्थ आहेत ते मिळत नव्हते. आजकाल आपण जर बघितलं तर सहज चालत जाता जाता आपल्याला कुठेही मिठाई मिळू शकते, काही गोड खायला आपल्याला लगेच मिळतं, चॉकलेटसारखे पदार्थ इझिली अवेलेबल असतात.
जे काही इतर मिठाई आहे ती पण लगेच मिळते आणि ह्याच्यामुळे काय होतं, इझिली गोडाचं कन्झप्शन वाढलेलं आहे. त्यामुळं ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो आपला जास्त राहतो आणि त्यामुळे न करत ही चरबी शरीरात वाढत राहते आणि हे जे काही सगळं काम आहे हे सगळं लिव्हरला करावं लागतं. हा हा जो काही जो तुमचा ग्लायसेमिक इंडेक्सचा जो भाग आहे तो तुम्हाला कसा कमी करावा लागेल. उदाहरणार्थ भात खाल्ला, आता लोकं म्हणतात भात खाल्ला की पोट वाढतं, वजन वाढतं का? तर भातामध्ये मुळात साखर जास्त आहे, त्यामुळे तुम्ही जर भात खाल्ला तर साखर तुमच्या शरीराला लगेच मिळणार आहे. आता आयुर्वेद काय सांगतो, तुम्ही जो काही भात खाणार आहे तो पातेल्यात शिजवायला पाहिजे, त्याच्यामध्ये चार ते तीन चार वेळा तो भात धुवून घेतला पाहिजे, तांदूळ जुना असायला पाहिजे आणि मग ते तांदूळ भात शिजवल्यानंतर त्याचं पाणी काढून टाकायला पाहिजे, भात नितळल्यानंतर पा त्याचं पाणी काढून मग तो भात खायला पाहिजे, तेव्हा कुठं तो भात लघु होतो, वजन वाढवत नाही. पण आजकाल आपण कुकरमध्ये शिजवतो आणि पटकन शिजल्यामुळं आणि तांदूळ शिवाय नवीन असतो, त्यामुळे जुन्या तांदळाचा प्रश्नच नाही आणि मग पटकन चरबी वाढते आणि आपलं वजन वाढायला लागतं. दुसरं, जे तुम्ही गोड पदार्थ खाता, कुठलाही मिठाई असेल ते तुमच्या शरीरामध्ये ग्लुकोज किंवा ग्लायसेमिक इंडेक्स वाढवतं. आजकाल जो ब्रेड आहे, ब्रेड तो ब्रेड तर अतिशय उत्तम आहे, जे लगेच तुमचं साखर शरीरातली वाढवतो आणि हा जो काही ग्लायसेमिक इंडेक्स वाढला की पटापट शरीर काय करतं, त्याचं रूपांतर पुन्हा ऊर्जेमध्ये करतं आणि ऊर्जा नाही पचली की शरीरामध्ये साठवायला चालू करतं. त्यामुळे तुम्ही इंटरनेटवर सर्च केला तर तुम्हाला कळतील की काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये हाय ग्लायसेमिक इंडेक्स असतो. उदाहरणार्थ आता तुम्ही जर बघितला तर त्याच्यामध्ये फळं आहेत, मी सांगितलं हे ब्रेड आहे, तांदूळ आहे किंवा आता वडापाव. तुम्ही वडापाव जर खाल्ला तर वडापावमध्ये बटाटा असतो आणि बटाटा पुन्हा ग्लायसेमिक इंडेक्स वाढवतो, त्यामुळे बटाट्याचे फ्राईड चिप्स असतील, बटाट्याचे कुठलेही पदार्थ असतील ते तुमचं ग्लायसेमिक इंडेक्स वाढवणार आहे. तर असं तुम्ही जे काही खाताय, तुमच्या जे काही आहाराचं ताट असणार आहे त्या ताटामध्ये तुम्ही कुठले कुठले पदार्थ घेताय याच्यावरती तुमचं चरबीचं प्रमाण ठरत असतं. आता हाय ग्लायसेमिक इंडेक्स डाएट टाळणं, आहारामध्ये तो न घेणं, त्याच्यासाठी आपल्याला जी काही योजना उपाययोजना करायची ती मात्र तुम्हाला करावी लागेल. त्यासाठी ज्या फूडमध्ये कमी आहे, आता पालेभाज्यांमध्ये विशेषतः अशा गोष्टी नसतात, म्हणून आपण पालेभाज्या खाव्यात. म्हणून सांगितलेलं की फायबर रिच कंटेंट असलेलं पदार्थ तुम्ही खायला पाहिजे. मग ते चपाती असेल तुम्ही खाताय तर त्याच्यामध्ये कोंडा असला पाहिजे, म्हणजे फायबर असले पाहिजे. काकडी, गाजर, बीट ह्यांचा वापर समावेश आपण जेवणामध्ये आधीमध्ये केला पाहिजे की ज्यामुळं काय होईल, हे जे काही शुगर आहे, हे जे काही ग्लायसेमिक इंडेक्सचं प्रमाण आहे हे वाढायचं कमी होतं आणि हळूहळू आपल्या शरीरामध्ये जाणारी ऊर्जा थोडीशी कमी राहते आणि चरबीचं प्रमाण कमी होतं. त्यामुळं तुम्ही अन्न खात असाल तर त्याच्याबरोबर सॅलेड घेणं, फायबरयुक्त अन्न घेणं, पालेभाज्यांचा वापर करणं. उदाहरणार्थ आता आपण पराठा केला तर मेथी पराठा केला तर मेथी त्याच्यामध्ये आल्यामुळं थोडंसं जे काही आपलं जे ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो कमी राहतो.
पचनाचा जो काही कालावधी आहे तो थोडासा पुढं सरकतो आणि जी काही शुगर ॲब्सॉर्प्शन आहे ते फार कमी होतं. दुसरा एक भाग आहे तो म्हणजे आजचाच नवीन रिसर्च पण आहे, तुम्ही गुगलवरती बघू शकता. फॅट्स जर घेतले सोबत, म्हणजे जास्त वाईट फॅट नाही, चांगले फॅट, म्हणजे त्याच्यामध्ये तूप आहे. पूर्वीपासून जर आपण बघितलं तर तुपाचा किंवा फॅटचा जर थोडासा आधार घेतला आणि थोड्याशा प्रमाणात जर आहारामध्ये ह्या गोष्टी ठेवल्या, चांगलं तूप म्हणतोय मी, चांगलं फॅट, तर त्याच्यामध्ये काय होतं, शुगर तुमचं वाढायचं प्रमाण कमी होतं आणि जो काही ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो तुमचा कमी राहतो. त्याच्यामुळं शुगरला आणि वजन वाढायला आणि सेंट्रल ओबेसिटीला चांगला फायदा होतो. चांगले फॅट्स घेतले तरी ते जे आपले नको असलेले फॅट्स आहेत ते जाळायला मदत करतात. गोष्ट आहे ते म्हणजे दोन घास कमी खाणं, जो आयुर्वेद सांगतो. बऱ्यापैकी आपण बघितलं पोट भरून जेवायचा जो प्रकार आहे तो आपल्याला टाळला पाहिजे. म्हणजे आमच्या दृष्टीनं आयुर्वेद शास्त्रानं जर सांगितलं तर तुम्ही बघितलंय की पोट थोडंसं रिकामं पाहिजे. पोटाचे चार भाग करा, दोन भाग जेवण, एक भाग पाणी आणि एक भाग रिकामा. कारण अन्न पचन आहे ते चांगलं होण्यासाठी, अन्नाला हालचाल होण्यासाठी, आतड्यांची हालचाल होण्यासाठी आपल्याला तिथं जागा देणं आवश्यक असतं. त्यामुळे थोडासा हा भाग द्या. दोन जेवणांच्या मध्ये अंतर पाहिजे, म्हणजे दर चार तासाला दर तुम्ही खात राहिला, आधीमध्ये सारखं खात राहिला, गोड खात राहिला, चहा पित राहिला तर तुमचं वजन नक्की वाढणार आहे. कारण शुगर कंटेंट न कळत पोटात जात असतो. त्यामुळं सारखं खाणं नको. सकाळी आठला जेवला, सकाळी चांगला नाश्ता केला तर दुपारी एकला ज्यावेळेस तुम्ही न्याहारी आणि रात्री मग जेवण, असं दिवसातनं फार फार तर दोन किंवा तीन वेळा, जशी तुम्हाला भूक लागत असेल तशी. परंतु आहाराचं जे सारखं खाण्याचं प्रमाण आहे, गरज नसताना, भूक नसताना, ते टाळा. दुसरा एक भाग आहे, आजकालचा रिसर्च असा सांगतो की जर तुम्ही चालणं ठेवलं, म्हणजे तुम्ही जर काही खात असाल आणि खाल्ल्यानंतर तुम्ही जर व्यायाम नाही केला तर मात्र शुगर इंडेक्स वाढलेला बघायला मिळतो. तर तशा ठिकाणी मात्र तुम्ही हालचाल ठेवायला पाहिजे दिवसभरात कमीत कमी. म्हणजे समजा कम्प्युटरचं बैठं काम आहे आणि दिवसभर तुम्ही टायपिंग करताय आणि जागेवरून उठलाच नाही, तर असं नको व्हायला. तुम्हाला एक दहा मिनिटाचा ब्रेक घेऊन थोडंसं चालावं लागेल, फिरावं लागेल, शरीराला हालचाल ठेवावी लागेल. आयुर्वेदानं शतपावली नावाचा एक भाग सांगितलेला आहे. रात्रीचं जेवण झालं की कमीत कमी शंभर पावलं, म्हणजे आता शंभर पावलं असं म्हणणार नाही की पण चारशे पाचशे पावलं तर तुम्ही चालू शकता आणि मग तुम्ही रात झोपायचं आहे. असं केल्यामुळं आपलं जे काही आहाराचं पचन आहे ते थोडंसं चांगल्या पद्धतीनं होतं, शुगर कमी व्हायला मदत होते, आपल्या सेल्स आहेत त्या थोड्याशा ॲक्टिवेट राहतात आणि जे काही ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो आहाराचा कमी राहतो, हे आपल्याला बघायला मिळतं. तर असे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन जर तुम्ही थोडेफार करत राहिला तर तुम्हाला चांगला फायदा होईल. तर ही जी काही मी गोष्ट सांगतो ह्या तुम्ही उद्यापासून सुरुवात करा. म्हणजे सकाळी उठल्यावर जो नाश्ता करताय तो चहा त्याच्यामध्ये जर स्किप केला तर जास्त चांगला फायदा होईल. दुसरं, पालेभाज्या थोड्याशा पोटात जाण्यासाठी पराठा किंवा त्याचा सारखा पदार्थ तुम्ही घेतला किंवा पालेभाज्या आहारात वाढवल्या तरी चांगला फाईल फायदा होईल. जेवणाच्या मध्ये किंवा जेवणामध्ये तुम्ही फायबर रिच कंटेंट काही ठेवलं तर चांगला फायदा होईल.
चार वाजता वगैरे पुन्हा चहा, वडापाव, बाहेरचं खाणं हे जर टाळलं तर जो काही आपला आहे त्यापेक्षा सरळ एक काम करा, सकाळी तुम्ही डबा खाल्लाय, ऑफिसला आहे, एक वाजता जेवण जेवलाय, संध्याकाळी घरी या सात साडेसातला जेवूनच टाका आणि जेवल्यानंतर तुम्ही काही असेल ते एक अर्धा एक तास चांगलं तुमचं काम करा, शतपावली करा आणि दोन तासांनी झोपी जा. असं जर केलं तर तुम्हाला चांगला फाय फायदा होईल. आपण काय करतो, कामावरून येतो, नकळत चहा, बिस्किट आणि ह्या गोष्टी घेतल्या जातात. साधं तुम्ही बघत बघत असाल की कुठल्याही ग्लुकोज बिस्किट असतात किंवा काही जे आजकाल खूप सारं तुम्हाला आल्या आल्या घरी खायला मिळतं नाश्त्याचे पदार्थ, त्याच्यामध्ये हे साखर कंटेंट असतं. जेवढं तुम्ही शुगर पदार्थ टाळाल, जेवढं तुम्ही आहारामध्ये पालेभाज्यांचं आणि सात्विक आहाराचा वापर कराल, तेवढं तुमचं शरीराचं जे काही वजन आहे ते तुम्हाला आटोक्यात राहण्यास मदत होईल. आपल्याला अनावश्यक खाणं टाळायचं आहे हे मात्र डोक्यात ठेवा. माझ्या टिप्स आवडल्या असतील तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि आज जे कोण आज सुरुवात करतील त्यांनी आजचं वजन नमूद करा आणि एक महिन्यानी तुमचं जे काही वजन आहे आणि त्याचबरोबर वजनापेक्षा पोटाचा जो घेर आहे तो किती कमी झाला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.